मित्रांनो, साधारणतः आठ ते दहा दिवसांपूर्वीची गोष्ट आहे. परत ऐका, अत्यंत महत्त्वाची अशी गोष्ट आहे. काही गोष्टी मी जोर देऊन सांगत असतो, त्यामुळे व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. पूर्ण व्हिडिओ पहा. मित्रांनो, आठ ते दहा दिवसांपूर्वीची गोष्ट आहे. एका आमच्या जवळच्या नातलगाचा, नातलगापेक्षा सुद्धा मित्र म्हटलं तरी हरकत नाही, त्याचा मला फोन आला आणि मला म्हटला, महाराज चला आपण कुंभमेळ्याला जाऊ. मी म्हटलं, अरे कुंभमेळ्याला जायला काही हरकत नाही, आपण भारतीय संस्कृती प्रिय आहोत, आपण भारतीय उत्सव प्रिय आहोत आणि मी स्वतः संस्कृती प्रिय आहे, मी स्वतः उत्सव प्रिय आहे, त्यामुळे कुंभमेळ्याला जायला काही सुद्धा हरकत नाही. परंतु तेथील वातावरण पाहता सध्या तिथं जाण्यासारखी परिस्थिती नाही. परंतु तो एकदम हट्टाला पेटला. मी त्याला सांगितलं, तिथं गेल्यानंतर नेमकं करायचं काय? तो म्हटला, तिथं गेल्यानंतर त्या गंगा नदीच्या पवित्र पाण्यामध्ये आंघोळ करायची. मी त्याला म्हटलं, अरे त्या पवित्र पाण्यामध्ये, गंगा नदी पवित्र आहे, आपल्या गावची नदी सुद्धा पवित्र आहे, गोदावरी नदी सुद्धा पवित्र आहे आणि प्रत्येक नदी आपल्या भारतीयांसाठी पवित्र आहे, परंतु त्या पाण्यामध्ये मल आणि मूत्र आहे, म्हणजे मानवी विष्ठा आहे. असं म्हटल्यानंतर मित्रांनो, त्या नातलगाला, त्या मित्राला एकदम असं वाईट वाटलं. अरे गंगा नदीच्या पाण्यामध्ये कुठं मूत्र असू शकतं का? गंगा नदीच्या पाण्यामध्ये कुठं माणसाची विष्ठा असू शकते का? मी त्याला साधा प्रश्न विचारला, तू रोज आंघोळ करतोस आणि आंघोळ करताना मूत्र विसर्जन करतो की नाही? या जगामध्ये जवळपास सगळेच माणसं आंघोळ करताना मूत्र विसर्जन करतात, ती एक नैसर्गिक प्रक्रिया बनलेली आहे. आणि एवढे माणसं तिथं एकत्रितपणे, ते सुद्धा पन्नास कोटीपेक्षा जास्त माणसांनी तिथं आंघोळ केल्यानंतर त्या पाण्यामध्ये किती मूत्र होईल आणि वेगवेगळ्या शहरामधून मिश्र होणारं, वेगवेगळ्या शहरामधून मिश्रित होणारं पाणी, ते पाणी तर वेगळं. एवढं सांगूनही त्याचा विश्वास बसला नाही आणि आज रिपोर्ट आला की ते पाणी कसलं आहे. म्हणजे मित्रांनो बघा, ते पाणी मलमूत्र मिश्रित आहे हे माहीत असून सुद्धा त्या पाण्यामध्ये आंघोळ करण्याचा अट्टहास कमी होत नाही. आता पुढं खूप महत्त्वाचं मी काही सांगणार आहे, त्याच्या अगोदर तुकाराम महाराज काय म्हणतात ते पहा. तुकाराम महाराज म्हणतात, आली सिंहस्थ पर्वणी न्हाव्या भटा झाली धनी. तुकाराम महाराज म्हणतात, या सिंहस्थ पर्वणीमध्ये फक्त ब्राह्मणांना आणि न्हाव्यांनाच फायदा होणार आहे. ब्राह्मणांना कसा फायदा होणार आहे? ते तिथं जे जाऊन आलेले आहेत त्यांच्याकडून पूजाच्या अर्चनाच्या नावाखाली कसे पैसे लुटले जातात हे सर्व मला माहीत आहे. तुकाराम महाराज पुढे म्हणतात, अंतरी पापाच्या कोडी वरी वरी बोडी डोई दाडी. तिथं गेल्यानंतर काही लोक आपले जे केस वगैरे काही अर्पण करतात, परंतु हे वरवरच आहे, तुमच्या अंतर्मनातलं पाप जाणार नाही हे तुकाराम महाराज म्हणतात. बुडिले ते निघाले काय पालटले सांग वहिले, पाप गेल्याची काय खून नाही पालटले अवगुण. तुकाराम महाराज म्हणतात की तुम्ही अंघोळ केल्यानंतर, तिथं गेल्यानंतर, काही कर्मकांड केल्यानंतर, काही केल्यानंतर पाप गेलं त्याची काय खून आहे, नाही पालटले अवगुण. तुम्ही आंघोळ करून परत आलात, परत आल्यानंतर तुमचे जे अवगुण आहेत ते कायमच आहेत. तुम्ही जर एखाद्या शेजारच्याचा जर बांध कोरलेला असेल तर त्याचा त्याला बांध परत केलेला आहे का? तुमची जी वृत्ती आहे त्या वृत्तीमध्ये काही बदल झालेला आहे का? तुमच्या वागण्यामध्ये काही बदल झालेला आहे का? तिथं जाण्याच्या अगोदर तुम्ही तंबाखू खात होतात, गुटखा खात होतात, दारू पित होतात, आल्यानंतर ते सोडलंय का? काही काही सुद्धा फरक नाही जीवनामध्ये. त्यामुळे तुकाराम महाराज म्हणतात, भक्ती भावे विन तुका म्हणे अवघासीन. पण मित्रांनो, तुम्हाला त्याच्या पुढे अजून एक गंमत सांगतो. तुकाराम महाराजांना वारकरी संप्रदायच मानायला तयार नाही, आमचे कीर्तनकारच मानायला तयार नाहीत. आमचे कीर्तनकारच सगळ्यात पुढं तिथं आंघोळ करायला त्या घाण पाण्यामध्ये. आता बघा बघा बघा, म्हणजे एकंदर अशी बहुजन समाजाची, खास करून मराठा, ओबीसी आणि दलित सुद्धा लक्षात ठेवा, मी वर दलित शब्द लिहिला नाही, परंतु दलित सुद्धा, परंतु दलित कोण? बौद्ध समाज सोडून, बौद्ध समाज सोडून बाकी दलित समाज सुद्धा ओबीसी आणि मराठ्यांप्रमाणे या अंधश्रद्धेच्या, या कर्मकांडाच्या चक्रामध्ये अडकलेला आहे. आणि आता तो एवढा अडकलेला आहे, एवढा अडकलेला आहे की हा वर्ग आता नवीन सनातनी वर्ग तयार झालेला आहे. आणि आता जो ब्राह्मण वर्ग होता, लक्षात ठेवा, जबाबदारीने बोलत आहे, जो ब्राह्मण वर्ग होता तो आता पूर्णपणे जवळपास सुधारलेला आहे. मी अनेक ब्राह्मण मित्रांना, ब्राह्मणांना जवळून ओळखतो मित्रांनो, त्यांच्यामध्ये प्रचंड प्रचंड बदल झालेला आहे. मोजके दहा पाच टक्के आहेत, ते सगळीकडे असतात, प्रत्येक जातीमध्ये असतात. ते जर सोडले तर बहुजनांच्या तुलनेमध्ये, खास करून मराठा आणि ओबीसी यांच्यासोबत जर तुलना केली तर ब्राह्मण फार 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 सुधारले आहेत.
ते कुंभमेळ्याला जरी गेले तरी सुद्धा इतक्या घाण पाण्यामध्ये आंघोळ करणार नाहीत. स्वतःसाठी सगळी स्पेशल व्यवस्था वगैरे, चांगलं पाणी कुठं आहे, जाण्याची सोय कुठं आहे, राहण्याची व्यवस्थित सोय कुठं आहे, हे सर्व पाहणार. सगळ्या सुखसुविधा उपभोगत तिथपर्यंत जाणार आणि त्या प्रवासाचा आनंद घेऊन परत येणार. परंतु मित्रांनो, आमच्या बहुजनांची, मराठा ओबीसींची अवस्था ही आता फार फार दयनीय झालेली आहे. उद्याच्याला लक्षात ठेवा, उद्याच्याला सगळ्या ब्राह्मण वर्गाने जरी या मराठा ओबीसींना जरी येऊन सांगितलं, बाबांनो हे असं नाही, बाबांनो तुकाराम महाराज असे म्हणतात, बाबांनो फुले शाहू आंबेडकर असे म्हणतात, तरी सुद्धा हे लोक ऐकणार नाहीत. कारण आता हेच नवे ब्राह्मण तयार झालेले आहेत. आणि किती किती दिवस तुम्ही ब्राह्मणांना नावं ठेवणार, किती दिवस त्यांना दोष देणार? अहो तुम्ही शिकला आहात. आज भारताला स्वतंत्र मिळून सत्तर वर्ष झालेलं आहे. ज्ञानाची साधनं तुमच्या हातामध्ये आहेत. तुमची बहुजनांची पोरं शिकत आहेत, ओबीसींची पोरं शिकत आहेत, मराठ्यांची पोरं शिकत आहेत, बौद्ध समाज सोडून इतर दलित समाजाची पोरं शिकत आहेत. त्यांना जर चांगलं वाईट, श्रद्धा अंधश्रद्धा, कर्मकांड हे कळत नाही का? संस्कृती जपली पाहिजे. या लोकांपेक्षा सुद्धा जास्त मी संस्कृती प्रिय आहे. या लोकांपेक्षा सुद्धा जास्त माझी भगवंतावर, देवावर, साधू संतांवर श्रद्धा आहे. श्रद्धा वेगळी आणि अंधश्रद्धा वेगळी, भक्ती वेगळी आणि कर्मकांड वेगळं. तुकाराम महाराज करीत होते ती भक्ती आहे, कर्मकांड नव्हे. कर्मकांड म्हणजे काय? तुका म्हणे विधी निषेधाचे डोही पडिल्या त्या नाही देव कधी. विधी निषेध म्हणजे कर्मकांड. या मार्गाने तुम्हाला कधीही देव सापडणार नाही. परंतु असं झालं आहे, तुकाराम महाराजांची गाथा जे लोक वाचून त्यावर कीर्तन करतात, प्रवचन करतात, तेच लोक याच्या विरोधामध्ये आहेत, तेच लोक कर्मकांडामध्ये आकांत बुडालेले आहेत, तेच लोक या बहुजनांना कर्मकांडाच्या अंधश्रद्धेच्या मार्गावर घेऊन चाललेले आहेत, तेच लोक तुकाराम महाराजांच्या विचारांच्या विरुद्ध काम करत आहेत. एकंदर अशी परिस्थिती आहे. त्यामुळे मित्रांनो कृपया करून लक्षात ठेवा, काही जणांना हे पचणार नाही, पटणार नाही, परंतु आजपासून ब्राह्मणांना नावं ठेवणं बंद करा. कारण तुमच्यासाठी ज्ञानाचे दरवाजे सताड उघडे आहेत, तुमच्या समोर विज्ञान उघडं आहे, तुमच्या हातामध्ये काय नाही, आज सगळं आहे. आणि एवढं असूनही जर तुम्हाला कळत नसेल तर यामध्ये दुसऱ्याला दोष देण्यात काय अर्थ आहे? आणि आज अनेक ब्राह्मण राजू परुळेकर असतील, त्यांना खरं तर ब्राह्मण म्हणता येणार नाही, कारण ते डी कास्ट झालेली आहेत. खरी त्यांनी जात सोडलेली आहे. खरे शिवराय फुले शाहू आंबेडकरांचे वारकरी साधू संतांचे ते वारस शोभून दिसत आहेत. आणि आज अनेक ब्राह्मण त्यांच्या वाटेवर आहेत. कितीतरी मी नावं सांगू शकतो जे शिवराय फुले शाहू आंबेडकर या विचारधारेच्या या वाटेवर आहेत. आणि आमचे मराठे ओबीसी बहुजन त्यांना नावं ठेवतात, त्यांना विरोध करतात. म्हणजे फुले शाहू आंबेडकर यांना मानणाऱ्या ब्राह्मणांना सुद्धा नावं ठेवणारे मराठे ओबीसी बहुजन आहेत. अशा पद्धतीचा प्रवास सुरू आहे. यावर मी बरंच काही बोलणार आहे. आजच्या पुरतं एवढंच. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरु, जय शिवराय, जय भीम.